निवडणुका शांततेत, भयमुक्त व्हाव्या, निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सुनील कावरखे यांची माहिती. बहुप्रतीक्षेत असलेल्या सोनपेठ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदांसाठी सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला. त्या अनुषंगानं सोनपेठ नगर परिषदेच्या निवडणुकीत कुणीही आचारसंहिता उल्लंघन होणार नाही. निवडणुका या शांततेत व भयमुक्त वातावरण होण्यासाठी तहसील कार्यालयात तहसीलदार सुनील कावरखे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. सोनपेठ तहसील कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सुनील कावरखे यांनी सांगितलं की नगर परिषद निवडणुकीत शहरातील एकूण मतदारसंख्या 15,618 एवढी आहे. यामध्ये पुरुष 7872 तर स्त्री 7746 अशी आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये. आचारसंहिता लागू झाली असून कुणीही आचारसंहितेचं उल्लंघन करू नये. शांतता व भयमुक्त वातावरणात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. त्याचबरोबर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची प्रक्रिया संगणक प्रणालीद्वारे राबवण्यात येत असल्यानं नामनिर्देशन पत्र व शपथपत्र स्वतः उमेदवार यांनी संकेतस्थळावर नोंदणी करावी, अशी माहिती देण्यात आली. यामध्ये नामनिर्देशन पत्र दाखल दिनांक 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर, नामनिर्देशन पत्र छाननी दिनांक 18 नोव्हेंबर, नामनिर्देशन पत्र मागे घेणे दिनांक 19 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर, निवडणूक चिन्ह दिनांक 26 नोव्हेंबर, मतदान दिनांक 2 डिसेंबर तर मतमोजणी दिनांक 3 डिसेंबर रोजी घोषित केली जाणार आहे. या प्रसंगी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी नगर परिषद सोनपेठ गणेश गांजरे, नायब तहसीलदार देवेंद्र सिंह चंदेल, पोलीस निरीक्षक अशोक गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद चव्हाण, नगर परिषदेतील कार्यालयीन अधीक्षक उदय पांडे, कर्मचारी दिलीप परळकर, ज्ञानेश्वर घाटगे, पवन फड यांच्यासह निवडणूक विभागातील कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. जनता न्यूज 24 ताससाठी आशिष दयानंद मुंडेंसह मी अवधूत वागावकर, सोनपेठ.